जय महाराष्ट्र पब्लिक, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी तुमच्या सर्वांचा लाडका डेमो किंग निलेश शेठ. तर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. चला मग बघूया आजच्या घडामोडी. तर मित्रांनो, आज नेहमीप्रमाणे मी चालणार होतो आमच्या शाळेवरती प्रॅक्टिससाठी, कारण गॅदरिंगची प्रॅक्टिस करायची होती आम्हाला, कारण की ना गॅदरिंग लई जवळ आले मित्रांनो. जाता आता म्हणा चला सायकलचा थोडासा आनंद घेऊया. सायकल मोक्करमध्ये खेळत बसलो, कारण काय हे जर सायकलचा आनंद आहे ना, मी बारीकपणी घ्यायचो, पण आत्ता म्हटलं घ्यावं लागेल, कारण की ही जी सायकल आहे ना गिअरची सायकल होती, गिअरची. आणि गिअरची सायकल तर तुम्हाला माहिती आहे ना कसा मोक्करमध्ये आपण पळवतो. तर फायनली आपण गिअरची सायकल चालवल्याच्या नंतर आपण चाललो होतो आपल्या मेन लोकेशन गाडीवरती. म्हणतो जो आनंद आहे तो कुठंच भेटणार नाही मित्रांनो आपल्याला. तुम्हाला तर माहिती आहे, विषय खोल पृथ्वी खोल, आणि घाटातनं जर जायची मजा आहे ते कुठंच नाही. तुम्ही म्हणसाल दररोज दररोज हा घाट का दाखवतोय, कारण घाट बघितला पाहिजे भावांनो, कारण हा जो घाट आहे ना एकदम खतरनाक लेवलचा आहे आपला जुडलेला घाट. आणि त्यानंतर फायनली मी आलो आपल्या स्कूलमध्ये. स्कूलमध्ये आल्यानंतर मॅडमचं दर्शन झालं आणि इकडं प्रशांत शेठ घेतोय मोक्कर पोरांचा डेमो. डेमो म्हणजे डान्स करतोय. त्याला माहिती आहे मी व्हिडिओ काढतोय, त्यामुळे तू मोक्कर इकडं वाकडा तिकडे हात करतो, पण कर भावा, काय नाही विषय, तुला पण फुटेज देणार आहे मी, टेन्शन घेऊ नको.
अपना ये जो स्कर्ट है ना घुटनों तक दो, और उसके नीचे उनको पैर टीचर से हम क्या करेंगे,
बाळा तुझं झालं का ग? तुझं नाव काय? संस्कृती. झालं का तुझं? काय घ्यायला आलाय?
तुमच्या इथं चालू गिरण घ्यायला.
गिरण घ्यायला आलाय. भाऊ आलाय लांबून, आंग्रवाडीतनं. भाऊ आंग्रवाडीतनं आलाय तू गिरण घ्यायला?
हा भाऊ, हा भाऊ.
कोणते घ्यायचे भाऊ? कुठले? कसे भाऊ नडतं कर माझ्या भावाला डायरेक्ट गोली कर. आणि पाहू शकता आज स्टॉलवरचा जो दिवस आहे, सगळे कार्यकर्ते आज उगावले तिकडं. ठीक आहे, आनंद घ्यावा लागेल का भाऊ?
हा भाऊ, हा भाऊ.
घेशील ना भाऊ? किती इनोसंट आहे भाऊ. लागणार कपडे घेणार तुम्हाला? कोणता ड्रेस घेणार?
टी शर्ट आणि पायजामा.
ए तसं नको, ए कुर्ता बिर्ता मला तू जसं घालणार तसं मला पाहिजे बोला. चालतं, ठीक आहे. मग भाऊने आता बोललाय, मग आता व्हिडिओच व्हायरल करतो तुझा.
चालते भाऊ.
हा ना, भाऊला नाही घेणार का आपल्या? त्यांना भाऊला पण घेणार ना. भाऊ व्हिडिओ बघू शिवाय घालून मला लईच घाण पडले नाही यामध्ये. सर्व्हिस नव्हती केली का? सर्व्हिस नव्हती केली? हा विषय नाही.
ते कापड घ्या, कापड घ्या.
तर पळून का झालेत मित्रांनो? 54 नंबरची गाडी बघितली बाळकृष्ण सरांनी, त्यांना असं वाटलं की आमचे रमेश सर इथे आहेत, त्यामुळे बाळकृष्ण सर कोपऱ्यातनं कडकडने पळून चालले. दिसले का? तर बघा कडकडने पळून गेला हा माणूस. पण ठीक आहे, चला आपण आलोय मार्केटिंगला, मार्केटिंगचं नियोजन करू आणि जाऊया आपल्या घरी. सो फायनली आपण आलो आहे the cosmetic world मध्ये.
फेस सिरम तर भरपूर आहेत, पण कुठल्या स्किनवर कुठलं वापरावं हे माहीत नाही. वेट, मी सांगते.
सो मित्रांनो, फायनली आपण कसं आलो तो व्हिडिओ काढण्यासाठी, प्रमोशनचा व्हिडिओ काढण्यासाठी आलो होतो प्रशांत सरांकडे. मॅडमचा काही विषय नव्हता, आज प्रशांत सरांनी शूट केले नाही, मस्करी केली, त्यांनीच केले. लगेच हा म्हणताय, ते खोटं बोलताय तुम्ही राव. हा बरोबर, 6 नंबर 32. चला ठीक आहे, चला जाऊ का? Bye, good night.
या परत.
कुठे येऊ?
The cosmetic world.
बघा, इथं पण मार्केटिंग करते अरे सुधर. तर मित्रांनो, आत्ता आम्ही आलो होतो जुडिओमध्ये शॉपिंग करण्यासाठी. शॉपिंग तर काय झाले नाही. काय झालं भाऊ मग?
झुडिओवाले म्हटले 9चा टायमिंग झाला, तुम्ही आता घरी जावा.
कुठे जायचं?
आता आम्ही चाललो आता स्पॉट पाहिला.
स्पॉट पाहिलं, लोकेशन पाहिलं चाललं.
लोकेशन.
लोकेशन <laughs> पाहायला चाललो आम्ही.
आम्ही नवीन व्यवसायासाठी एक लोकेशन पाहत आहेत, कारण आम्हाला
ए बाबा, ए मी ना ह्याच्यामधला. ए बाबा, आईला तुझ्यात लय खतरनाक आहे.
Thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.